नमस्कार, मी Mayuri Sonawane तुमचे खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा, त्याचे आपल्याला काय फायदे होतात, दिवा लावण्यासंबंधीचे सर्व नियम व अटी ह्याची सर्व माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. दिवा हा अंधाऱ्या जगात प्रकाश पसरवतो आणि आपली वाटचाल प्रकाशाकडून ज्ञानाकडे होते. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाकडे दिवे लावत असतो. कोणतीही पूजा असो, मंगलकार्य असो, कोणत्याही समारंभाची सुरुवात असो, आपण त्या शुभकार्याची सुरुवात दीप प्रज्वलनाने करतो. दिवा स्वतः जळत राहतो, पेटत राहतो, तेवत राहतो. ज्याप्रमाणे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूससुद्धा सतत उंचावत राहो, आपल्या ध्येयाकडे पोहोचत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य उद्देश असते. सर्वांचं कल्याण होवो हीच इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दिव्याचा मंत्रसुद्धा आवर्जून म्हणावा. हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करताना दिवा लावतात. सकाळ संध्याकाळ पूजा करताना आपण दिवा लावत असतो. वास्तुशास्त्रामध्ये दिवा ठेवण्याच्या आणि ते लावण्याच्या वेळा, नियमसुद्धा सांगितलेले आहेत. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी ही सुद्धा माहिती वास्तुशास्त्रामध्ये मिळते. वास्तुशास्त्रामध्ये दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर काय परिणाम होतो हेही सांगितलेले आहे. नवरात्रामध्ये अखंड दिवा का लावतात ह्याबद्दलची माहिती आता सांगते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे. वर्षभरात आपण दोन नवरात्री साजरी करतो. एक असते ती चैत्र महिन्यात आणि दुसरी असते ती अश्विन महिन्यात. अश्विन महिन्यात शारदीय navratra आपण साजरी करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जपमाळ, जागरण अशा क्रिया करत असतात. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण घरी घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला विझू न देण्याचा, खंड न पडण्याचा, सतत तेवत ठेवण्याचा नियम आहे. हा दिवा एकटे सोडू शकत नाही, विझू द्यायचं नाही. जर काही दिवा विझला तर काय करायचं ह्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. नवरात्रीत अखंड दिवा का लावतात ह्याबद्दलची माहिती सांगते. नवरात्री 9 दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावला जातो. जर आपल्याकडे तूप उपलब्ध नसेल तर तेलाने सुद्धा आपण दिवा लावू शकतो. नवरात्रात 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा किंवा akhandjyot असे म्हटले जाते.
असं म्हटले जाते की नवरात्रात 9 दिवस akhandjyot तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते, सर्व कार्य सिद्धीस जातात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावला जातो आणि त्याचे नियमाने संरक्षण केले जाते. नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा ह्याची पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे नियम आहेत, ते आपण पाळले पाहिजेत, तरच आपल्याला इच्छित फळ मिळेल. सहसा पितळेचा किंवा मातीचा अखंड दिवा म्हणून आपण लावू शकतो. पितळेचा दिवा नसेल तर आपण मातीचा दिवा लावू शकतो. कोणाकडे जशी परंपरा त्याप्रमाणे ते दिवे लावू शकतात. कोणाकडे जर पारंपरिक दगडी दिवे असतील तर तेही तुम्ही लावू शकता. जर मातीचा दगडाचा दिवा लावणार असाल तर घटस्थापना करण्याच्या 1-2 दिवस अगोदर तुम्ही हे मातीचे आणि दगडाचे दिवे पाण्यात दिवसभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी हे दिवे स्वच्छ चांगले धुवून पुसून उन्हात वाळवा, म्हणजे दिवा ओलसर राहणार नाही आणि दिव्याची वातसुद्धा विझणार नाही. तर मातीचा दिवा लावणार असाल तर ही काळजी नक्की घ्या. पितळेचा दिवा लावणार असाल तर तो पितांबरीने किंवा आजकाल यूट्यूबवर खूप व्हिडिओ आहेत की पितळेची भांडी कशी घासायची हे ते सांगतात, तर त्याप्रमाणे पितळेचा दिवा स्वच्छ घासून धुवून पुसून सुकवून कोरडा करून ठेवा. शास्त्रानुसार नवरात्रीत अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनामध्ये काही संकल्प घेतो. मनामध्ये देवी आईला विनवणी करतो, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. दिवा लावताना दिवा केव्हाही खाली ठेवायचा नाही. दिवा हा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा, नंतरच तो लावावा. दिवा लावताना अगोदर अष्टदल कमल काढायचा आहे. हे आपण तांदूळ किंवा फुलांनी काढू शकतो. दिवा लावण्या अगोदर चौरंगावर किंवा पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर घटाची मांडणी करायची आहे, कलशाची मांडणी करायची आहे, देवीचा फोटो ठेवायचा आहे. पण ह्या सर्व गोष्टी करण्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. कोणतेही कार्य करताना अगोदर गणपती बाप्पाची पूजा केली जाते, हा त्याचा मान असतो. त्यानंतरच आपण आपली सर्व घटाची मांडणी करायची आहे. दिवा लावताना सुद्धा चौरंगावर लाल कपडा, त्यावर अष्टदल कमल काढायचा आहे. त्यावर आपण आपला पितळेचा दिवा किंवा मातीचा दिवा ठेवायचा आहे. दिव्याखाली एखादी छोटीशी प्लेट किंवा वाटी आपण ठेवू शकतो, जेणेकरून जो आपण दिवा 9 दिवस लावणार आहे त्यामुळे जी काजळी किंवा तेल गळू शकते ते त्या प्लेटमध्येच जमा होईल आणि आपला कपडा खराब होणार नाही. अखंड दिव्याची वात ही कशी असावी ह्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. तर ही वात आपल्याला 1.25 हात इतक्या मापाची कच्च्या कापसाची तयार करायची आहे. या वातीला रक्षासूत्र असेही म्हटले जाते. अखंड दिवा लावण्यासाठी तुपाचा किंवा तेलाचा आपण वापर करू शकतो. तुपाचा दिवा हा आपण उजव्या बाजूला तर तेलाचा दिवा हा आपण डाव्या बाजूला ठेवावा.
दिव्याला वारा लागू नये म्हणून काचेचं झाकणही आपण त्यावर ठेवू शकतो. दिवा लावताना संकल्प घ्यायचा आहे. संकल्प म्हणजे काय? मला यश मिळू दे, माझे कार्य सिद्धीस जाऊ दे किंवा ज्या काही तुमच्या मनात इच्छा असतील त्या बोलून मग दिवा लावायचा आहे, संकल्प घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, बरेच जण टेन्शन घेतात, दिवा विझला तर काय, काही अशुभ घटना घडेल की काय, तर असं काही होत नाही. दिवा जर आपणहून विझला असेल तर आपण जेव्हा तो बघितला तेव्हा तो लावू शकतो. आपण एक गोष्ट करू शकतो, घटस्थापनेची मांडणी आपण अशा ठिकाणी करायची की जिथे हवा लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः फुंकर मारून दिवा विझवायचा नाही. जर तो स्वतः विझला असेल तर अशुभ मानायचं नाही. दिव्याच्या दिशाची वात कोणत्या दिशेला असावी ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. ईशान्य कोन. ईशान्य कोन म्हणजे काय? उत्तर पूर्व दिशा म्हणजे उत्तर पूर्व दिशेच्या मध्ये जी दिशा येते तिला ईशान्य दिशा असे म्हणतात. तिथे देवी देवताचं स्थान आहे. या दिशेला शुभ मानले जाते. अखंड दिवा हा आपण पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय दिशेमध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. लक्षात ठेवा, दिव्याचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे आले पाहिजे. अखंड दिवा तेवण्यापूर्वी गणेश, देवी आणि महादेवाची पूजा करावी आणि मग दिवा लावावा. दिवा लावताना मंत्रसुद्धा म्हणावा. कोणताही सोपा मंत्र आपण म्हणू शकतो. जो आपण लहानपणापासून बोलत आलो आहोत तोही मंत्र आपण बोलू शकतो. तो मंत्र काय ते मी सांगते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. हाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. अखंड दिव्याचे नियम जाणून घेऊया. नवरात्रीमध्ये दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढते, पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढते, तर उत्तर दिशेला केल्याने धनलाभ होतो आणि दक्षिण दिशेला केल्याने आपला तोटा होतो. कोणताही दिवा हा मंद सोनेरी असा तेवत राहील असा लावावा. दिवा लावल्यामुळे सर्व शुभकार्ये आपले सिद्धी जातात, भरभराट होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिवा कसा लावावा, कोणत्या दिशेला लावावा, दिवा लावण्याचे फायदे काय, तोटे काय हे सर्व सांगितले आहे. जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबही करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.